Welcome to AkhilMoreVlog. तर पार्ट 2 Hurda Partyचा कंटिन्यू बघत राहा.
मस्त.
पार्ट 1 बघितला नसेल तर आधी माझ्या चॅनलला जाऊन पार्ट 1 बघून घ्या.
फ्रेश असा रस तयार केला जातो. छान असा मस्त उसाचा रसाचा स्वाद आता घेत आहोत. मस्त.
इथे अजून एक खास अनुभव आहे मित्रांनो, ते म्हणजे पॉटरी. आपण आपल्या हाताने मातीपासून भांडी किंवा आकर्षक कलाकृती तयार करू शकतो. हा अनुभव घ्यायला फक्त 50 रुपये चार्जेस आहेत. आजच्या डिजिटल जगात मातीला हात लावून असं काहीतरी तयार करणं खूप वेगळं समाधान देतं. माती हातात घेतली की नकळत बालपण आठवतं, पण या मातीच्या स्पर्शात जे समाधान आहे त्याची किंमत मोजता येणार नाही.
तर इथं आता हात बघणार ज्योतिषी, हातावरनं, हाताच्या रेषांवरनं आपलं भविष्य जाणून. हा बघा, हा भविष्य बघा.
आमच्या पोरीचं भविष्य सांगायचं, भविष्य.
हा
हा भविष्य सांगा, काय होणार तू? तू सांगा
अरे मला वाटतं तू सांगशील.
घेऊन फिरणारे असे मोकळे राहू शकणार नाही.
हा हा चला भविष्य सांगा आता.
या भविष्य बघा यो.
मेहेर रिट्रीट म्हणजे फक्त एक फार्म नाही, तर शहराच्या गडबडीतून दूर निसर्गाच्या कुशीतला एक शांत अनुभव. इथली हिरवळ, मोकळी हवा आणि फॅमिली फ्रेंडली वातावरण मन आणि शरीर दोन्ही रिफ्रेश करतं. मग यानंतर आम्ही वळालो पॅडल बोटिंगसाठी.
तर आता बोटिंग सुरू झालेली आहे. आता हाय कर.
किती छान.
वाव.
काय झालं?
ही पॅडल बोटिंग फॅमिलीसोबत अनुभवाची खरी मजा आहे. हसणं, थोडी शर्यत आणि निसर्गाला शांत वेळ एकत्र अनुभवायला मिळतो.
बोट आता किनाऱ्याला लागते, पॅडल्स थांबतात, पण मनातली शांतता अजूनही तशीच आहे. थोड्या वेळासाठी का होईना, पण या पाण्याने मन हलकं केलं आणि आठवणी मात्र भरपूर दिल्या. मग आम्ही आलो मॅजिक शोच्या ठिकाणी.
कितना बार फूंक मारे? दे दो कुर्सी आगे ले लो मैडम जी, आगे ले लो कुर्सी को। बोलो ये क्या चीज है?
टमाटर.
ऐसे करके फेंकूंगा और मैं बोलूंगा जाओ वहां जाके नहीं बोलो। यहाँ से मट्टी उठाकर वहां फेंक देंगे, डबल से उठा के बोलेंगे टमाटर नहीं लाना, पैसा लेके आओ चांदी का। चार घुचड़ू आया, ये लो, चेक कर लो, असली रुपया बनाया है या नकली रुपया बनाया है, दे दीजिए।
क्लॅप क्लॅप कर अर्ध.
कौन से साल का रुपया है? नहीं देखा, आप देखो, कैच करो।
अरे
अरे देखो सर गड़बड़ कर रहे हैं, अभी अभी पैसा दिया हूं तो ढक्कन दे रहे हैं। कोई बात नहीं, कोई बात नहीं, फिर से मट्टी उठाकर फेंक देंगे और बोलेंगे वही वाला रुपया लाओ। चार घुचड़ू नहीं है। और बॉल कितनी है?
3.
1, 2 और 3। देखो सर ये वाली बॉल दिल्ली जा रही है। कहाँ जाओ? दिल्ली चली जा, भाग जा, निकल जा, चली जा। ये देखो दिल्ली चली गई, इसके अंदर नहीं है और इसके अंदर भी नहीं। कहाँ गई? ये जाएगी बंबई। जाओ यहां से बंबई के लिए चली जा, इसमें भी नहीं है। ये कलकत्ता जाएगी, जाओ कलकत्ता के लिए निकल जा, वापस आ जाओ। ये दिल्ली से आ गई और ये वाली बंबई से आ गई और ये वाली कलकत्ता से।
नहीं समझ में नहीं आया, डबल से देखो। ये वाली बॉल इसके अंदर, इसमें कितनी है, और एक इसके अंदर, इसमें कितनी, और एक मुट्ठी के अंदर। देखो ये यहाँ से गायब हो जाएगी और इसमें आ जाएगी, तो कितनी हो जाएगी? अभी कितनी है? ए देखो स्पीड देखो बॉल की, जाओ कटोरी के अंदर घुस जाओ। ए देखो यहाँ दो हो गए। नहीं, ये भी निकल कर आ जाएगी, तब इसमें कितनी हो जाएगी, और अभी कितनी है? चलो तुम भी निकल कर इसी के अंदर घुस जाओ, ये भी खाली हो गई। तीनों होटल में चाय पी। लेकिन मैं जान रहा हूँ।
आणि आता वेळ झाली होती जेवणाची. सकाळपासूनच्या सगळ्या ॲक्टिव्हिटीनंतर हे जेवण म्हणजे खरी मेजवानी आहे. गरमागरम घरगुती चवीचं जेवण, प्रेमाने वाढलेलं आणि पोटभर समाधान देणारं. आणि आता थेट गावाकडची मजा. शहरात कधी न मिळणारा हा अनुभव म्हणजे ट्रॅक्टर राईड. ट्रॅक्टरचा आवाज, कच्चा रस्ता आणि चेहऱ्यावरचा हसू. <laughs> ही राईड म्हणजे फक्त फिरणं नाही, तर गावाकडचं बालपण आहे.
चला, मजूर शेतात घेऊन चालले. बीडी कामगार, बीडी कामगार.
उतरून देतील आपल्याला.
ए ढेकळा असे असतात ढेकळा. तर मित्रांनो, अशा प्रकारे ट्रॅक्टरची राईड सुरू आहे या ठिकाणी आणि इकडे फ्लेमिंगो पण आहे बॅक साईडला. नाही रे, मगर आहे रे, मगर आहे रे.
हे बघ शतुर्मुख, किती मुंडी बांधते लांब आहे.
हम्म.
तर मित्रांनो, या पार्किंगमध्ये लागलेल्या गाड्यांची गर्दी सांगते की आज मेहर रिट्रीट किती लोकप्रिय आहे ते. फॅमिली, फ्रेंड्स, ग्रुप्स सगळेच आज इथे अनुभवायला आलेत ही ग्रामीण मेजवानी. तर मग वळालो आम्ही नंतर वॉटर स्पोर्ट ॲक्टिव्हिटीसाठी आणि मस्त असा हा स्विमिंग पूल आणि वेगवेगळ्या स्पोर्ट ॲक्टिव्हिटीचा तुम्हाला इथं अनुभव करायला मिळतो. रेन डान्स, फुल गाण्यांमध्ये फुल पाण्यात एन्जॉय. <laughs> शेवटी ज्यासाठी आलो होतो ते ठिकाण म्हणजे हे HurdaPartyचं. आता वेळ झाली होती HurdaPartyची. हुरड्याची खरी मजा इथल्या या चवीत आहे.
तर फायनली मस्त स्विमिंग वगैरे डान्स करून आता आम्ही इथं आलेलो आहोत HurdaPartyसाठी. तर आता छानपैकी मस्त असा एक एक आयटम येत आहे. आता बघूया HurdaParty मस्त.
गरमागरम हुरडा, खमंग शेवरवड्या, रसाळ स्वीटकॉर्न, आंबट गोड बोर, ताजे हरभरे आणि हिरव्या डहाळ्या. साधी मांडणी पण अस्सल गावाकडची चव. हे पदार्थ खाता खाता कळतच नाही पोट भरते की मन भरते.
तर तुम्हाला कसं वाटतंय HurdaPartyच्या ठिकाणी येऊन?
खूपच भारी वाटलं. हा.
हे सर्व झाल्यानंतर मग मी निघालो माझ्या फेवरेट जागेवर.
हा,
कसं आहे ते?
खूपच भारी. हा,
HurdaParty कशी होती?
खूपच छान होती.
छान होती का? काय काय आवडलं?
सगळं काही आवडलं.
<laughs> कोणी परत यायला पाहिजे का नाही?
बार बार आओ.
बार बार आओ.
दिवस कधी संपला कळलंच नाही. आता निघण्याची तयारी आहे, पण मन मात्र इथेच थांबायचं म्हणतंय. हसत खेळत काढलेला हा ग्रुप फोटो फक्त फोटो नाही, तर आजच्या दिवसाची एक जिवंत आठवण आहे. हुरड्याची चव, मातीचा स्पर्श, निसर्गाची शांतता आणि आपली माणसं, या सगळ्यांनी हा दिवस खास बनवला. जागा मागे राहते, पण आठवणी सोबत येतात. पुन्हा कधीतरी अशाच एका अनुभवासाठी इथेच भेटूया.
फायनली मस्त आजची HurdaParty एक नंबर झालेली. दिवस कसा गेला काही कळालेच नाही. तर आता पुन्हा परतीच्या प्रवासाला आम्ही निघाले आहोत आणि इथं बॅगा पॅकिंग वगैरे सगळं सुरू आहे आणि गर्दीही खूप जास्त होती रविवार असल्यामुळे आणि ख्रिसमसचे हॉलिडेज असल्यामुळे तर जास्तच गर्दी होती. आणि इथं चालू आहे, इथं पाणी वाटप सुरू आहे. पाणी वाटप केंद्र पानपोई.
हे पाणी आहे.
हाय करा, हाय कर,
हाय कर त्यांना.
टाटा.
यांना.
दिवस संपला, जागा मागे राहते, पण हसणं, धमाल आणि आनंद सगळ्या आठवणीसोबत घेऊन आपल्याला पुन्हा भेटायला सांगतात. AkhilMoreVlogवर पुन्हा भेटूया एका नवीन ठिकाणी, एका नवीन अनुभवासह. तर मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आजचा व्लॉग कसा वाटला ते.